भाड्याचं घर म्हटलं तर जिथे बघावे तिथे कपडे. हो, या कपड्यांनी साधा दरवाजा सुद्धा सोडला नाही. आता बघा ना, याचा वापर आपण असा करू शकतो का? मी करते बरं का, कारण भाड्याच्या घरामध्ये स्टोरेजच नाहीये. आता हे कपडे ठेवायचे तर ठेवायचे कुठे? बरं, मग कधी असं जर तुम्हाला जाणवतं का की आपण काही स्टोरेज खरेदी करायला पाहिजे पण कमी किमतीत, पण कधी कधी कमी किमतीत मिळत नाही आणि अशा वेळेस बघतो, ऍड टू कार्ट करतो पण बाय now वर क्लिक करत नाही. आता म्हणावं तर तुमचं बरोबर सुद्धा आहे, कारण कधी कधी काही काही गोष्टी घेण्याच्या आधी त्याला निदान पाच सहा दिवस तरी वेळ द्यायला पाहिजे की खरंच ही गोष्ट मी घेऊ की नको घेऊ. पण खरं सांगू का, मी सुद्धा भाड्याच्या घरात राहते ना, माझ्या घरामध्ये मला फर्निचर भेटलेलं आहे ना काही. माझ्याकडे जे कबर्ड आहे त्यामध्ये ना मी काही ऑर्गनायझर खरेदी केले आणि मला खरंच त्याचा खूप उपयोग झालाय. कारण इथून जरी बदली झाली आणि दुसऱ्या घरामध्ये जरी गेले तरी मला हे ऑर्गनायझर माझ्या कबर्डमध्ये ठेवले तर खूप छान ऑर्गनाइज माझं कबर्ड राहतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे ऑर्गनायझर नक्की खरेदी करू शकता, अफोर्डेबल आहे. तुमचं कबर्ड कसं सेट करायचं चला या व्हिडिओमध्ये बघूया. आता बघा ना, नवीन कपाट घेतलंय तर खरी, पण एवढं छान ऑर्गनाइज केलं की कधी कधी धाकधूक होते की खरंच हे कपाट असंच राहील का. पण जेव्हापासनं हे ऑर्गनायझर खरेदी केले, खरं तर ज्याचा त्याचा तो कप्पा खूप छान पद्धतीने ऑर्गनाइज करायला लागलाय, कारण अफोर्डेबल सुद्धा आहे आणि चांगले सुद्धा दिसतात. तर पहिला कप्प्याची टूर म्हणजे नवऱ्याच्या याच्यापासूनच करूयात की त्यांच्या कबर्डसाठी मी काय काय ऑर्गनायझर घेतले, चला बघूयात. आता ही जी डावी साईड आहे ही सगळी नवऱ्याची आहे. किती छान ऑर्गनाइज केलंय बघा. आता यासाठी कोणकोणते टूल केले आणि कसं छान दिसतंय तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिलं जे टूल मी खरेदी केलं ते म्हणजे हे हँगर. हे तुम्ही डीमार्ट मधून सुद्धा घेऊ शकता आणि ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. फार स्वस्त आहे. स्टीलचे लागले तर स्टीलचे घेऊ शकता. आता माणसांचं काय असतं ना, बऱ्यापैकी कॉटनचे आणि प्रेस केलेले कपडे असतात बघा. आपण तरी एवढं लक्ष देत नाही, पण माणसांचे चांगले प्रेस केलेले असतात. तर बघा ते व्यवस्थित हँग केले तर हँग होतात. आणि हँगरचा कमी वापर कसा करायचा, तर एका याच्यात बघा दोन पॅन्ट ठेवलेले आहेत या पद्धतीने, म्हणजे हे ऑर्गनाइज सुद्धा राहतं आणि सगळ्यात महत्वाचं कमी हँगर लागतात. त्यानंतरचं दुसरं ऑर्गनायझर आहे ते म्हणजे हे. हे ऑर्गनायझर आपण खरं तर घरी सुद्धा तयार करू शकतो, पण आता टाइम कोणाला ना हा प्रश्न आहे. आता दुसरं जे ऑर्गनायझर आहे हे तीन याच्यामध्ये भेटतं, एक मी घेतलंय आणि दोन यामध्ये व्यवस्थित बसलं आहे बघा. आता एका याच्यामध्ये पूर्ण जेवढे टी शर्ट आहेत ते ठेवलेत आणि बघा कोणतं टी शर्ट घ्यायचं फार इझिली आपण ह्या इथून काढू शकतो. म्हणजे हे बघा या पद्धतीने घडी सुद्धा मोडत नाही, हे बघा व्यवस्थित राहतात आणि घडी सुद्धा मोडत नाही. आणि माणसांचे कपडे जे असतात ना ते प्रेस केलेले असतात, त्यामुळे ते खूप छान पद्धतीने एकदा घडी केली तसेच राहतात. आणि एका ह्याच्यात पूर्ण शर्ट ठेवलेले आहेत आणि वरती हँगरला पूर्ण पॅन्ट आणि जीन्स आहेत. जी पाहिजे ती फक्त असं वरती करून आपण इथून काढू शकतो. हे बनवायला फार सोपं आहे, तुम्ही घरी सुद्धा करू शकता. आणि अशा पद्धतीने हे दोन ऑर्गनायझर मी घेतलेत आणि हे सुद्धा फार अफोर्डेबल आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला मिळेल.
खालचा जो सेक्शन आहे इथे डेली वेअरचे सगळे नाईट पॅन्ट, टी शर्ट्स आणि एक्स्ट्रा इनरवेअर्स ठेवलेले आहेत. यासाठी मी वेगळं असं ऑर्गनायझर बिलकुल खरेदी केलेलं नाही आहे. आणि हा जो काही कप्पा असतो हा कसा असतो की आपल्याला दर दोन ते तीन दिवसांनी ना ऑर्गनाईज करावा लागतो, कारण कधी कोणतं टी शर्ट लागतं, पॅन्ट लागतं तर खालचं वर होतं. आणि खाली निर्वीचे सगळे ट्रॅडिशनल ड्रेसेस जे फक्त सणासुदीला वापरावे लागतात किंवा बाहेर जायचं असलं तेव्हाच, तर ते ठेवलेले आहेत. आणि यालासुद्धा मी कोणतंच ऑर्गनायझर बिलकुल खरेदी केलेलं नाही आहे. बॉक्सेस असेल त्याचे तर बॉक्सेस सहित मी हे यामध्ये ठेवून दिलेले आहेत. नेटचे फ्रॉक असेल, ट्रॅडिशनल ड्रेस असेल, जीन्स टॉप असेल, जे फक्त बाहेर जाताना घालायचे असतात तेच मी ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला जो काही डाव्या बाजूचा कबर्ड्स आहे तो छान ऑर्गनाईज झाला आहे. हे एकदम कमी किमतीत ऑर्गनायझर तुम्हाला मिळतील बघा. तुम्ही घरी जर तुम्हाला टाईम असेल तर कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. चला मंडळी, आता आपण उजवी बाजू कशी सेट करायची ती सुद्धा बघूयात. आणि मी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतात तर ते सुद्धा आपण वेगवेगळ्या कपडमध्ये कसं ठेवायचं आणि वेगवेगळे कंपार्टमेंट कसे खरेदी करायचे ते बघूयात. तर हे जे माझ्या हातात दिसतंय दोन्ही साईडने तुम्हाला हँडल, तर हे चारचा सेट मिळतो बघा. हा तुम्हाला थोडासा छान क्वालिटीचा भेटेल, थोडासा एक हजारपर्यंत चार येतात आणि यामध्ये ना एक तुम्हाला विथ लीड येतं आणि तीन असे ओपन येतात. तर हे सुद्धा ना मी चार घेतले आहेत, तर चार हे मला हजार रुपयाला पडले, नऊशे नव्याण्णव रुपयाला. आणि तुम्ही बघू शकता याची लेंथ जास्त असल्यामुळे मला ना असे व्हर्टिकल ठेवता आले नाही, हॉरिझॉन्टल एकावरती एक ठेवलं. थोडंसं तुम्हाला हे अनऑर्गनाइज वाटत असेल पण मला असंच ठेवावं लागलं ड्यू टू स्पेस. तुम्हाला माहिती आहे भाड्याचं घर म्हटल्यावर स्पेसचा भरपूर प्रॉब्लेम येतो.
क्वालिटी ना स्पॉट ऑन आहे. आता बघा मी ना हे जे चार खरेदी केले त्यामध्ये हा जो खालचा आहे याला ना ट्रान्सपरंट अशी जे आहे लीड सुद्धा आहे आणि यामध्ये मी ट्रॅडिशनल ड्रेसेस ठेवलेत. हे कधी ओकेजनल असले, सणवार असले तरच निघतात. आता तुम्ही म्हणा साड्या कुठे, तर त्या सुद्धा मी दाखवते, पण साड्या मी इथे ठेवले नाही आहेत. तर या पद्धतीने आणि इथे जे आहेत काही ड्रेसेस असतात त्यावरचे बेल्ट वगैरे किंवा आपले एक्स्ट्रा जे स्पॅगेटी वगैरे आहेत त्या इथे कॉर्नरला मी ठेवलेले आहेत. मी रिटर्न यासाठी केलं नाही कारण माझ्या सगळ्या गोष्टी फार इझिली यामध्ये बसल्या. आता मी असंच रचून ठेवलं असतं तर जे काढायचं ते पटकन अंगावरती पडलं असतं, त्यामुळे हे ऑर्गनायझर मी खरेदी केलं आहे. मला हे ऑर्गनायझर फार छान वाटलं. आता तुम्ही बघू शकता one two three four five six seven सात कंपार्टमेंटचा ऑर्गनायझर आहे, खूप कमी किमतीत भेटतं. आता यामध्ये मी बघा या पद्धतीने जे मोठं आहे त्याला असे
पाउचेस वगैरे ठेवण्यासाठी थर्मामीटरच्या गोष्टी, एका याच्यामध्ये पेन ठेवले, एका याच्यामध्ये सगळे वॉचेस ठेवले. वेगळं ऑर्गनायझर मी खरेदी केलं नाही आहे. एका याच्यामध्ये सगळे हे बघा केबल्स ठेवलेले आहेत, एक थोडंसं रिकामं आहे, एक्स्ट्रा ठेवले जर काही गोष्टी असेल तर ठेवण्यासाठी गम, आणि एका याच्यात पूर्ण टॅबलेट्स ठेवलेले आहेत. हे सहा कंपार्टमेंट आणि दिसायला खरंच खूप ऑर्गनाइज दिसतं. हे तुम्ही दागिन्यासाठी सुद्धा वापरू शकता, पण मी त्यासाठी प्लास्टिकचे डबे होते माझ्याकडे तर त्याचाच वापर केला आणि अशा पद्धतीने हे ऑर्गनाइज वाटत आहे. आणि याच्या जे खालचा आहे तो एक कप्पा म्हणजे माझा डेली वेअर आणि एक कप्पा कप्पा म्हणजे निर्वीचा डेली वेअर. सो ते जसं पहिले होतं तसंच आहे, त्यामध्ये मी सुद्धा ऑर्गनायझर खरेदी केलं नाही. आता मी साड्या कशा ठेवल्यात चला ते सुद्धा बघूयात. तर साड्यांसाठी बघा मी हे माझं जे कपाट आहे जुनं त्याचा वापर केलाय आणि साड्या कसं सणवारालाच बाहेर निघतात आणि त्यासाठी बघा ऑर्गनायझर वेगळं काहीच खरेदी केलं नाही. जी नवीन साडी आली त्यासोबत त्या साडीला कव्हर मिळते, त्या कव्हरमध्येच ठेवले आहेत आणि अशा पद्धतीने साड्या आणि वन पीस सगळे इथे ठेवलेत. इकडे बाजूला जे तुम्हाला दिसतंय ते बघा सगळे परकर वगैरे आहे, त्याला सुद्धा ऑर्गनायझर नाही घेतलं, थोडं तुम्हाला दिसेल. आणि हे सध्या आता मी रिकामं केलंय, हे सगळं आता साफसफाईवर सुद्धा आले. आणि बाकीचे इथे जे आहेत माझी ज्वेलरी वगैरे जी आर्टिफिशियल ज्वेलरी आहे ती वगैरे सगळी ठेवलेली आहे. इथे असे हुक्स दिलेत तर इथे माझा स्कार्फ वगैरे आणि हे असं लटकवलेलं आहे, ज्यामध्ये निर्वीचे बघा बेल्ट वगैरे आहेत, सॉक्स एक्स्ट्राचे असे ठेवलेले आहेत, खाली बँगल्स बघा अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. हे एक ऑर्गनायझर ज्यामध्ये मी एक्स्ट्रा ठेवले आहेत. आणि अजून बघा हे एक ऑर्गनायझर मी घेतलेलं आहे, हे दोन याच्यामध्ये येतं आणि याची क्वालिटी स्पॉट ऑन आहे. जे रोज ऑफिसला जाण्यासाठीचे सॉक्स आहेत आणि त्यासोबतच रुमाल आहेत, ते अशा पद्धतीने घडी करून त्याचबरोबर तुमचे स्कार्फ असेल, इनरवेअर्स असेल, सगळ्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर हे दोनच्या याच्यामध्ये घेतलं, एक हजबंडसाठीचं आहे आणि एक मी आणि निर्वीसाठीचं आहे. तर हे ना मी जुन्या कपाटमध्ये ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता हे खूप छान आहे, दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. तर अशा पद्धतीने फक्त पाच ऑर्गनायझर वापरून मी माझं पूर्ण कपाट असं ऑर्गनाइज केलेलं आहे. तर हे पाच ऑर्गनायझर मी जेव्हा खरेदी केले तर मला मॅक्स टू मॅक्स फक्त दीड हजार रुपये खर्च आला, कारण त्यातला जो एक माझा ऑर्गनायझर आहे तोच जे आहे हजार पर्यंतचा आला मला, त्यामुळे बाकीचे सगळे जे आहेत दीड हजार पर्यंत बघा ते गेलं. आणि बाकीचे जे आहेत ते फार कमी किमतीचे आहेत. तुम्ही अजून जर खरेदी केलं तर मे बी तुमचं बजेट थोडंसं वाढू शकतं, पण हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट मला वाटली आणि आणि खरंच खूप छान ऑर्गनाइज राहतं. पहिले मी खरेदी केलं नव्हतं कारण माझ्याकडे एकच कपाट होतं, ते म्हणजे ते लोखंडाचं पत्राचं जे आपण म्हणतो ते, आणि त्यामुळे मी याच्यात सगळं शिफ्ट केलं. आता ते सुद्धा व्यवस्थित ऑर्गनाइज करायचं आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तुम्हाला जर हे पाचही ऑर्गनायझरच्या लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही माझ्या छोट्या छोट्या टिप्स घेऊन तुमच्या भाड्याच्या घरातलं तुमचं कपाट असं ऑर्गनाइज करू शकता, त्यामुळे तुमची बदली झाली तरी सुद्धा ते ऑर्गनायझर तुमच्या कामीच येणार आहे.
तर चला मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला हाईप करायचं बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कशा रिलेटेड व्हिडिओ हवा आहे, असेच ऑर्गनायझर व्हिडिओ बघायला आवडतील का, तुमचं घर कसं ऑर्गनाईज करायचं हे व्हिडिओ बघायला आवडतील का, हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.